गेल्या कित्येक वर्षांपासून धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न प्रलंबित आहे. वेळोवेळी अं, समाज बांधवांनी अनेक वेळा आंदोलन केले, उपोषण केले आहे, निवेदने दिले आहेत, मात्र सरकार अजूनही दखल घ्यायला तयार नाहीये. दोन हजार चौदा साली माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी धनगर समाजाला शब्द दिला होता की पहिल आमचं सरकार आल्यास पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मात्र दहा वर्ष उलटूनही सरकार अं, धनगरांचे आरक्षणाचा प्रश्न अजूनही मार्गी लावत नाही. त्यामुळे आज मोताळा आणि बुलढाणा रस- अं, रस्त्यावरती मोताळ्याच्या रास्ता रोको आंदोलन करण्यात आहे ये- आले आहे. येणाऱ्या काळात जर समजा धनगर समाजाला एसटी प्रवर्गाचे आरक्षण लागू केले नाही तर महाराष्ट्रामध्ये इथून आमच्या सरकारला इशारा आहे, महाराष्ट्रामध्ये एकही अं, मंत्र्याला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही. एक मिनिट.
मोताळा तालुका या तालुक्यामध्ये आज धनगर समाज आरक्षणासाठी या रस्त्यावर उतरलेला आहे. कारण धनगर समाज हा एक साधाभोळा असून यांचा कोणी वापर करू शकतो, पण न्याय अजून मिळू शकत नाही. कारण या जनतेला माझं हे म्हणणं आहे की आम्ही एक भला भुटका समाज असून आमच्यावर कोणता तरी अन्य वारंवार अन्याय होत आहे, पण न्याय मिळत नाही. कारण या गोष्टीला धनगर समाज हा जागरूक असा होईल की याचा अंत पाहिला जात नाही. कारण सूर्यामध्ये आग आहे, चंद्राला डाग आहे. हा धनगर समाज आज एक एक ठिकाणी धनगर समाजाचा उतरलेला एक एक वाघ आहे, असं या ठिकाणी मी बोलतो. आणि सरकारला माझं निवेदन आहे की यांनी तात्काळ या गोष्टीची काहीतरी पाठपुरावा करा अशी मी विनंती करतो. या आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.